सर्वांना जय जिजाऊ. महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळं मराठवाडा असेल, विदर्भ असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग असेल, प्रचंड नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांचं अतोनात हवालदिल असे प्रकारचे हाल झालेले आहेत. जमिनीच्या जमिनी वाहून गेल्या आहेत, जनावरं दगावली आहे, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या या पुरामध्ये वाहून गेलेल्या आहेत. शेतकऱ्यांचे गायगोठे असतील, शेतातले घरं असतील, शेतातल्या झोपड्या असतील, ह्या सगळ्या वाहून गेलेल्या आहेत. प्रचंड नुकसान झालं आहे. हातातलं आलेलं पीक, कपाशी, तूर, सोयाबीन असेल, या सगळ्या वाहून गेले, मका वाहून गेलेली आहे. आज शेतकरी उघड्यावर आला आहे. ज्या जमिनीमध्ये तो पेरत होता ती जमीनसुद्धा राहिलेली नाही. एवढी प्रचंड परिस्थिती अतिवृष्टीमुळे झालेली आहे. माझी महाराष्ट्रातल्या तमाम सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व सर्व जातीपंथांच्या, सर्व धर्माच्या लोकांना विनंती आहे की आपल्या परीने होईल ती मदत आपण या शेतकऱ्यांना केली पाहिजे. महाराष्ट्रातील तमाम सर्व संघटनेचे पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या नोकरदार, व्यावसायिक, कंपनी मालक यांना सर्वांना विनंती आहे की आपल्या आपल्या संस्थेच्या माध्यमातून, आपल्या आपल्या युनिटच्या माध्यमातून, आपल्या आपल्या मित्रमंडळाच्या माध्यमातून आपण मराठवाड्यातील धाराशिव, बीड, संभाजीनगर, नांदेड, जालना, हिंगोली, परभणी आणि लातूरचा काही भाग इथं प्रचंड नुकसान झाली आहे. शेतकरी रस्त्यावर आलेला आहे. शासन किती मदत देईल मला माहीत नाही. शासनाने आज 2200 कोटी रुपये महाराष्ट्रात पहिला टप्पा दिला आहे. 2200 कोटी रुपये एका तालुक्याला पूर्ण नाही अशी परिस्थिती आजची असताना शासन तुटपुंजी मदत देत आहेत. आणि ज्या शक्तिपीठाचं काम शासन आता येत्या काही दिवसामध्ये करणार होतं, त्याला 96,000 कोटी रुपये त्यांनी ठेवले होते. आमची शासनाला विनंती आहे की तो प्रोजेक्ट 2 वर्षांनी करा, पण प्रथम 96,000 कोटी रुपये आणि केंद्राने 25,000 कोटी रुपये तात्काळ शेतकऱ्यांना प्रत्यक्ष आर्थिक मदत दिली पाहिजे. या वर्षीची पूर्ण वीज बिल माफी केली पाहिजे, कर्जमाफी 100% झाली पाहिजे. कर्जाचं पुनर्गठन करून नवीन रब्बी हंगामामध्ये पेरणी करण्याकरता शेतकऱ्याला कर्ज दिलं पाहिजे आणि ते कर्ज पुढच्या 10 वर्षामध्ये परतफेड करण्याकरता त्याला टप्पे पाडून दिले पाहिजेत, अशी मागणी आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने करतो. आणि शासनाच्या कृषी मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील यांना विनंती आहे की आपलं सर्व मंत्रिमंडळ, सर्व आमदार पक्षभेद मतभेद विसरून आता शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन तुम्ही शेतकऱ्यांना धीर देण्याचं काम केलं पाहिजे. कारण शेतकरी आज रस्त्यावर आलेले आहेत. तुम्ही जर का शेतकऱ्यांना साथ दिली तर उद्या शेतकरी तुम्हाला साथ देतील, नाही तर शेतकरी तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये नागडं करून हाणल्याशिवाय राहणार नाहीत. त्याच्यावर माझी सरकारला सुद्धा विनंती आहे आणि विरोधी पक्षातल्या सुद्धा सगळ्या आमदारांना विनंती आहे, आता राजकारण न करता शेतकऱ्याला प्रत्यक्ष मदत करण्याकरता तुमच्या राजकीय पक्षाच्या अकाउंटमधला निधीसुद्धा तुम्ही बाहेर काढला पाहिजे. कारण शेतकऱ्याला आज गरज आहे. शेतकऱ्याची घरं उद्ध्वस्त झाली आहेत, लेकरं नागडे झाले आहेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला विनंती आहे की आपण शेतकऱ्याला मदत करा. सर्व सामाजिक राजकीय क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांना पुन्हा विनंती आहे की उद्यापासून आपण प्रत्यक्ष मदत द्यायला सुरुवात केली पाहिजे. धन्यवाद.